नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थेच्या वतीने आज भगवान बापू खारतोडे यांना उपोषणाला पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात येत आहे. कारण इंदापूर तालुक्यामध्ये जवळजवळ भोगट वर्ग 2मधील जमिनीवर बेकायदेशीररित्या प्रशासनाने खडी क्रेशर करण्यास परवानगी दिली होती. त्यातून बेकायदेशीर उत्खननामधून 8 कोटी रुपये 74 लाख असा दंड करण्यात आला, पण त्या दंडाची वसुली अद्याप करण्यात आली नाही. कारण यामध्ये अधिकारी सामील आहेत की काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. तरी दंडाची वसुली तत्काल वसूल करावी व शासनाने शासनाच्या तिजोरीत ती दंडाची रक्कम पडावी यासाठी भगवान बापू खारतोडे हे सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसले आहेत. तरी त्यांचं असं मत आहे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी दखल घ्यावी व प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या संदर्भात आदेश करावे की दंडात्मक रक्कम तत्काल वसुली करावी व जो अधिकारी कर्तव्यात कसूर करत आहे त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी बारामती प्रशासकीय भवनसमोर 13 तारखेपासून उपोषण सुरू आहे.
माझं नाव भगवान बाप्पू खारतोडे. मी 13 तारखेपासून प्रांताधिकारी कार्यालय इथं अमर उपोषणाला बसलो आहे. माझ्या अमर उपोषणाचा विषय आहे की 18/3/2024 रोजी श्रीकांत पाटील साहेबांनी जो दंड टाकलेला आहे 256 वरती 8 कोट 74 लाख रुपये 62,625 रुपये तो वसूल व्हावा या उद्देशाने मी प्रांताधिकारी कार्यालय इथे बसलो आहे. तो दंड वसूल होण्यासाठी आमच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी याच्यामध्ये दखल घ्यावी आणि जे काही सावळा गोंधळ चालला आहे त्यामध्ये लक्ष घालावं ही मी कळकळी विनंती करत आहे.